नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी मस्त गवारीची गावरान अशा पद्धतीने भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी ही पाव किलो गवार मी अशी निसून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एकदम म्हणजे अशी जुनी पद्धतीनं बनवणार आहे मी ही भाजी. तर त्यासाठी एक कांदा, एक टोमॅटो, पाच सात अशा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोटासा अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि इकडे मसाल्यामध्ये खसखस घेतलेले एक चमचा, डाळवं घेतलेले एक चमचा आणि फूल घेतलेले एक चमचा, दगडी फूल म्हणतात त्याला, आणि एक चमचा धने घेतलेले आहेत आणि एक असा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. इकडे लाल तिखट, मीठ, तेल. तर साहित्य खूप कमी आहे आणि खूप कमी मसाल्यामध्ये अशी झणझणीत आपली गवारीची गावरान पद्धतीची भाजी होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गॅसवर मी असे पापड भाजायचा स्टँड घेतलेला आहे. त्यावर हे कांदा असा थोडासा फोडून घेतलेला आहे, तुम्ही कापून पण घेऊ शकता, आणि एक खोबऱ्याचा तुकडा. तर हे अगोदर असा मी पूर्ण छान असा काळपट भाजून घेणार आहे, त्यामुळे भाजीला कलर पण खूप छान येणार आहे आणि चव पण खूप छान येणार आहे. प्रकारे हे खोबरं आणि कांदा मी भाजून घेतलेला आहे. आता हे खान कांदा आणि खोबरं असं प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. गॅसवर अशी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता हे मी मसाले भाजून घेणार आहे. तर अगोदर सुरुवातीला खसखस भाजून घेणार आहे. तर खसखस छान अशी भाजलेली आहे. आता यामध्ये हे बाकीचे तिन्ही पण टाकून घेणार आहे, धने, डाळवं आणि फूल. तेलाचा वापर नाही केलेला आहे मी, असं कोरडंच भाजून घेणार आहे. तर परत एखादा मिनिट असं हे छान असं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर एक दोन मिनिट असं हे भाजून घेतलेलं आहे मी, डाळवं, धने, फूल. आता खाली हे प्लेटमध्ये असं काढून घेणार आहे. तर कोणतेच गरम न मसाले वापरता मस्त छान असं कमी साहित्यामध्ये ही गवारीची भाजी होणार आहे. तर त्यासाठी आता हे थंड करून मी मिक्सरला वाटून घेणार आहे. त्यामध्येच आता हे कांदा आणि हे खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. तर आता हे थंड करून मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तर मिक्सरला मी असं हे कोरडंच वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. तर कोथिंबीरीमुळे पण आहे ना भाजीला खूप छान चव पण येते आणि छान कलर पण येतो. तर आता भरपूर कोथिंबीर वापरलेली आहे. एक आल्याचा तुकडा आणि लसण पाकळ्या. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून परत याची छान अशी पेस्ट करून घेणार आहे. तर पाणी टाकून असा मसाला मी छान असा एकजीव असा वाटून घेतलेला आहे. आता हे मसाला बाजूला ठेवणार आहे आणि इकडे गॅसवर कढाई ठेवलेली आहे.
आता हे शेंगा मी अगोदर भाजून घेणार आहे. शेंगा भाजताना पण तेलाचा वापर नाही करायचा, अशा कोरड्याच भाजून घ्यायच्या बिना तेल टाकता. तर पाव किलो शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा पण दोन प्रकारच्या असतात, गावरान शेंगा एक असतात आणि अशा साध्या. तर मी हे साध्या शेंगांचा वापर केलेला आहे. तर आता हे शेंगा अशा बाजूला ठेवणार आहे आणि त्याच कढाईमध्ये आता तेल टाकणार आहे. आता तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक टोमॅटो असा मी कापून घेतलेला आहे, हे टोमॅटो टाकणार आहे. आणि त्याच तेलावर लाल तिखट टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर या ठिकाणी मी दोन चमचे वापरलेला आहे. असं ते तेलामध्ये असं तिखट तळून घेतलं ना की खूप छान म्हणजे अशी भाजीला छान तरी येते. तर मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि छान मसाला भाजलेला आहे. दोन तीन मिनिट असा कमी गॅसवर भाजून घेतलेला आहे आणि मसाल्याचा कलर पण बदललेला आहे, पूर्ण काळपट झालेला आहे. आता यामध्ये मी ह्या भाजून घेतलेल्या शेंगा टाकणार आहे. तर तुम्ही अशा हे वाफेवर अशा शिजवून डब्यासाठी पण अशी कोरडी भाजी पण याची बनवू शकता. खूप छान चव लागते ह्या भाजीची. तर पूर्ण मसाल्यात अशी ही शेंगा मी अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. एखादा मिनिट अशा मी शेंगा ह्या अशा परतून घेतल्या. आता यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे. ते एक ग्लास असं गरम पाणी केलेलं आहे. पाण्याचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर ही भाजी मी थोडीशी रस्सा भाजीच बनवणार आहे, त्यासाठी मी एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि आता शेंगा शिजेपर्यंत भाजी मी छान अशी शिजून घेणार आहे. तर मस्त पाच सात मिनिट अशी मी भाजी शिजून घेतलेली आहे. भाजीला मस्त छान अशी तर्री पण आलेली आहे आणि किती छान असा काळा कलर पण आलेला आहे. तर अशी ही काळ्या वाटणातली मस्त गवारीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. खूप छान चविष्ट भाजी होते. खूप कमी साहित्यामध्ये अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर नक्कीच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ माझा बघितल्याबद्दल धन्यवाद. वरतून मस्त थोडीशी कोथिंबीर.